नमस्कार बाई, हो का अशीच करते बाई. नमस्कार बाई, हो का अशीच करते बाई. नमस्कार, मी आहे संध्या शिवश्रुती. नमस्कार, मी आहे संध्या Shivshruti Creation मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या आम्ही चाललेलो आहे कुंभेजला, माझ्या भाचीच्या सासरवाडीला. तिकडच्यांना डोसे फार आवडतो, म्हणून मी डोश्याची तयारी, उद्याची तयारी खूप अशी ही चालू आहे. तयारी खूप छान चालू झालेली आहे. हो का, शेंगाच्या पोळ्या करायला घेतलेल्या आहे. तसंच कोणाच्या घरी जायचं नसतो ना त्यांच्या घरी, कारण की काहीतरी गोड पदार्थ न्यावा लागतो, म्हणून आईनं शेंगाच्या पोळ्याची ही मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे. वेळ तर झालेली आहे, रात्रीचे आता 9 वाजत आलेत, पण आणखीन काही तयारी झालेली नाहीये. स्वयंपाक करून मग मी पोळ्या करायला घेणार आहे. इथं बघा, ही पण हिला काम करायला नको वाटतं
कुठलं हे
आणि कुठं पण TV पाहिजे, मोबाईल पाहिजे, त्यामुळे हिला मी काम करायला लावलं होतं. ए कर की, कुठं चालली? थांब थांब, मी देते, मी देते.
थांब.
ए मी देते का? ही कुठं पण चढत असते बरं का माकडावाने.
मी घेऊ का?
नको नको, ती इथला पातीला घे मोठा, तो किती आहे पातीला. घे घे, हळू घे. आणि उतरणार कसं आता?
तेरे पास कोई और रास्ता है?
कोण केला नाही फोन? तू गेल्यापासून कोणच फोन करत नाही बघ.
सगळ्या एका पातेल्यात मिक्स करून ठेव.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आता आम्ही उद्या कितीला पोचतो काय नाही माहीत. बसने जाणार आहे. सकाळच्या 11ला जायचं ना? किती वाजता निघायचं उद्या?
उद्या निघू की 10-11ला निघू. 11ला निघू, 12ला गाडी लागते तर 2ला गाडी.
मग पोळ्या आताच करायचं का सकाळी करायचं?
पोळ्या ते आताच करून घ्या बाई, सकाळी नको. सकाळी तुमचंच आवरायला उशीर लागते.
आई आताच पित्ताची गोळी खात आहे.
मला ॲसिडिटी व्हायला.
झाला की ग बाई.
आम्ही आता निघालेलो आहे कुंभेजला रेल्वेमध्ये. काल तुम्हाला सांगितलं होतं STने जायचं, पण नव्हतं नीट, लांब पडतो म्हणून ताई म्हणले आपण रेल्वेने जाऊ, मग तिकडून जवळ पडतो, त्यामुळे आम्ही रेल्वेने चाललेलो आहे.
आता झालं, फक्त 15 मिनिटं राहिले अनगर स्टेशन यायला.
खूप आवडतं मला.
ताई पण.
ए टिंगल उडून देते पोरं त्याची काढ. खूप खूप सोडून टाक. खूप खूप मला सोडून.
कसं वाटतंय हो लेकीचं सासरवाडीत आल्यानंतर?
छान वाटतंय आम्हाला आल्यावर. तुम्हाला कसं वाटायला?
मला तर इथंच राहू वाटायला खेडेगावात, हवा मोकळी. तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय ना?
तर बघा बाहेरचं कंपाऊंड आहे.
कशी कामं कर.
ही आमची भाची आहे, भाचीच्या सासरवाडी. पण हे इथं राहत नाहीये, सोलापूरमध्ये राहतात. आम्ही Hurda party करण्यासाठी इथे येणार आहे म्हणून त्यांनी आलेलं आहेत बरं का.
माणसं झोपले तिथं. तू बघून ये जा एकटं जाऊन जा. जा तू एकटं जा बघून ये. जा ते गं बघून ये जा की, पोरगा आहे तू जा की.
त्याला तुझ्या पाय चोपतंय ना.
पाय दुखायला गो बाय, पाय दुखायला गो बाय.
ए झुकेगा नाही का
झुकेगा नाही. कसं कसं
तक्ष?
असं मोकळं पाहिजे ना ते खेळायला.
काय झालं गळ्यात असलं?
हे
काय?
आमटी आणू का?
नाही.
हा, आणू का बाबा आमटी?
केवढं आहे बघ, त्याला काय कळत असेल. अव्वा, कोण सांडलं?
सांडलं सांडलं सांडलं.
ते हात का मग मोठं.
ते काय करते हातराला ते काय पाहुणे आता काय नवीन राहिलो का आता जुनं झालो की आता काय मग
मोठं काय करायचं आहे? हात घाल. ओंकारला जेवायला वाटत आहे.
ये.
नको
आई देवा, इकडं उपास का
हो.
ए हाड.
खा पापडी वेफर्स. पाहुणे तिकडे आम्ही आलेला हो म्हण.
हा.
तू नुसता व्हिडिओच काढ आणि व्हिडिओच काढ.
अयो. आमचं नाही आहे. पाणी.
तांब्या घेते कोण सांडलं चिरमुऱ्याने
धर, ये वेफर्स काय काय आहे?
गांडीला.
आला बाई.
शेंगा. हो.
ते इकडे ताट.
होय ते वेफर्स हो.
हे दे काटे, ते काटे.
तुला देऊ.
तक्ष, ए तक्ष,
धर.
धर शिव.
इकडं बघ. हाय तर.
इथं आहे की.
तुला दे मला काय.
ए तक्ष, असं का झुके का नाही?
हो.
ए श्रुतिका, फाटा वड की खाली आणि हलव.
ए ग बस आहे घाणीत कशाला पाहिजे इकडं या इकडं. फांटा येते का हाताला? पण त्या फांट्याला चिंचाच नाही ते.
हाय.
वर आहेत, वर आहेत.
घे वडून हा बघ. तिने उंची लंबू.
वड. हिरवी अजून पिकले नाही अजून.
यो कसलो.
पोकळ आहे. बघू काय आहे. लागलं पोट त्रास झाला.
पळ पळ शेतकरी गवळी बाबा.
आम्हाला काय कल्पना आहे आता पोती भाजी आहे ते.
ए, तिकडं कुठे चालला?
विकार तू तुला एक तिकडे ये म्हणेल तो. बघ तिकडं पाणी पडाले. कुठं पाणी सोडलं?
अगं बाई गं. कोणतरी टाकील देताव का आम्हाला पोरगी म्हणेल.
चांगली ती बोर गोड आहे ती. वैष्णवी म्हणली असती.
शेतातली कामं सगळी वाकूनच असते ती.
ऊस आणा, ऊस ऊस तर ह्याचा ऊस खायची गोड असेल ती 86चा.
ओ मावशी, तिथे शेतात चालू बरं काय.
ए पूजा,
रात्री आपण इथलीच नेली, थोडी केली ती.
ह्याला हे नसतं खांजवत नाही ना ज्याने अंग.
शुभा थोडी चपाती खाल्ला की तेवढ्या भीतीच्या भाजीवर.
मला हरभरा कधी यायचा असतो शेंगा तोडलं तर?
ही का फुलं लागाले.
इंग्लिश फास्ट आहे. आपल्याला कसं एखादा आकडा टाकायला म्हणलं
हैदराबादच्या लोकांचं इंग्लिश फास्ट आहे, मराठीत जास्त
82.
आता बघ की, मराठीत ना आपल्याला मोबाईल नंबर एखादा लिहून दे म्हणलं तर लिहून देता येत नाही.
आली तर ये, नाही तर जा.
इंग्लिशमध्येच लिहितोय लिहायला, म्हणजे आकडे सगळे इंग्लिशमध्ये असं होतंय ते. आणि ते एखाद्या
आहे तुम्हाला अम्मा भगवान म्हण.
अम्मा भगवान म्हण, जगदंबा म्हण.
अम्मा भगवान कधी परफ्यूम मारते, कधी शेतात खुरपालाच येते.
नाही.
दे तिकडे.
बाजू कसं?
अहो ते घ्यायचं नका, ते कमी पडला ठेवलं वर टाकायला आडवा टाकल्यावर करपणार नंतर काय होईल?
नुसता हुरड्याच काढली हुरडा खायला.
पाणी नाही बाहेर.
हा खा ना आता.
अहो ताई, या की इकडं.
झोपायला.